पाली नगरपंचायतीच्या प्रभाग दहाची नगरसेवक पदाची पोटनिवडणूक नुकतीच झाली या पोटनिवडणुकीचा निकाल आता जाहीर झाला असून शिवसेना शिंदे गटाच्या उमेदवार जिगीषा खोडागळे या तेरा मतांनी जिंकल्या आहेत विशेष म्हणजे या पोटनिवडणुकीत भाजपविरुद्ध शिवसेना शिंदे गट आमने सामने होते दोन्ही उमेदवारांमध्ये अटीतटीचा सामना झाला भाजपच्या अयोध्या सुशील शिंदे यांचा अवघ्या तेरा मतांनी पराभव झालाय एकूण तीनशे अठ्ठावीस मतदान झालं त्यामध्ये शिवसेनेच्या शिंदेगड जिगीषा ओंकार खुडागळे यांना एकशे एकोणसत्तर मतं मिळाली तर भाजपच्या अयोध्या सुशील शिंदे यांना एकशे छप्पन्न मतं मिळाली आणि नोटा तीन पडले निकालानंतर पाली तहसील कार्यालयाबाहेर आणि पालीत शिवसेना शिंदेगटाच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी गुलाल उधळत आणि फटाके फोडून जल्लोष केला तसंच नवनिर्वाचित नगरसेविका यांनी नातेवाईक आणि पदाधिकाऱ्यांसह श्री बल्लाळेश्वराचं दर्शन घेतलं या निवडणुकीत स्थलांतरित मतदारांनी महत्त्वाची भूमिका बजावली नोकरी व्यवसाय आणि कामानिमित्त इतर तालुक्यात किंवा जिल्ह्यांमध्ये गेलेल्या नागरिकांनी यावेळी मतदानासाठी हजेरी लावली होती त्यामुळे त्यांची मतं ही निर्णायक ठरली तर काही स्थलांतर मतदार पोहोचू शकले नाहीत त्याचा फटका ही उमेदवारांना बसलाय भाजप शिवसेना शिंदे गट हे मित्रपक्ष असणारे दोन्ही पक्ष एकमेकांच्या समोर निवडणुकीच्या मैदानात उभे राहिले होते केंद्र आणि राज्यात एकत्रित सत्तेत असतानाही भाजप शिवसेना शिंदेगट मात्र नगरपंचायतीच्या निवडणुकीसाठी एकमेकांविरोधात लढले भाजप आणि शिवसेनेमध्येच ही दुरंगी लढत झाली शिवाय शेकाप पक्षाच्या काही पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी देखील शिवसेना शिंदेगटाला छुपे सहकार्य केलं गेल्याचं बोललं जात आहे त्यामुळे शेकापचे निष्ठावंत पदाधिकारी आणि कार्यकर्ते मात्र नाराज आहेत असं असलं तरी पक्षापेक्षा स्थानिक पातळीवर वेगळी गणितं पाहायला मिळतात असं बोललं जातंय शिंदे गटांच्या माध्यमातून पेन सुध्यागडाचा आमदार कोण होणार पहिली गोष्ट म्हणजे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब यांच्या नेतृत्वाखाली ज्या वेळेला महाराष्ट्रामध्ये आम्ही शिवसेना शिंदे गटाचं प्रचार आणि प्रसार करत असतो त्यावेळेला सर्व तालुक्यातल्या लोकांची एक माफक अपेक्षा अशी असते की शिवसेनेचा आमदार हा या भागामध्ये असावा की जेणेकरून विकासात्मक जी काही जनतेची कामं आहेत ती कामं अधिक सुरळीतपणे आपण लोकांपर्यंत पोहोचवू शकतो या माध्यमाकरता आम्ही आमचे जे दैवत आहेत की ज्यांच्या आदेशाने आणि ज्यांच्या कार्यप्रणालीवर ज्यांच्या मदतीवरती विश्वास ठेवून आम्ही सर्वजण शिवसेनेमध्ये काम करतो असे सन्माननीय आमदार महेंद्र शेठ दळवी यांच्या नेतृत्वाखाली आम्ही पेन सुधागड नागोटणा या विभागामध्ये आज करतो काम करतो आहे हे काम करत असताना मला सन्माननीय भावी जिल्हा परिषद अध्यक्षा मानसीताई दळवी यांच्यासमवेत इथे असतानासुद्धा मला ही गोष्ट खेदानी सांगावीशी वाटते की भारतीय जनता पार्टीचा आमदार पेन सुधागड नागोटण्याला लाभलेला आहे आणि मामी आम्ही जीवाचं रान करून भाजपचा आमदार निवडून आणण्याकरता दोन हजार एकोणीसमध्ये पराकष्टा करून काम केलेलं आहे आणि निव्वळ आणि निव्वळ शिवसेनेच्या मतांमुळेच आज भारतीय जनता पार्टीचा आमदार इकडे विराजमान आहे असं असतानासुद्धा डी पी डी सीचा निधी जो वाटला जातो त्याच्यामध्ये शिवसेनेच्या वाट्याला कोणतीही कामं ह्या तालुक्याकरता येत नाही आहेत तर आमच्या सर्वांची अशी माफक इच्छा आहे की शिवसेनेमध्ये काम करणारा हो की ज्याचं पेणमध्ये स्वतःचं घर आहे पेणमध्ये त्याचं सामाजिक कार्य आहे राजकीय कार्य आहे मामांचा आणि मामींचा आशीर्वाद ज्याच्या डोक्यावर आहे आणि आमच्या सुधागडमध्ये सगळ्यांना हवा असा वाटणारा असा संजय म्हात्रे याला पेण सुधागड नागवडण्याची शिवसेना शिंदे गटाची आमदार तिथं तिकीट मिळावं मला माहिती आहे की युतीचा धर्म हा तुम्हालासुद्धा पाळावा लागणार आहे आणि तुम्ही आदेश दिल्यानंतर आम्हालासुद्धा पाळावा लागणार आहे पण युती का तो युतीचा धर्म आम्ही फक्त एकतर्फी शिवसेनेने पाळून चालणार नाही आहे कारण की प्रसाद भोईर यांनी स्थानिक आमदारांच्या विरोधात भूमिका घेतली तर त्यांची पक्षातनं हकालपट्टी केली जाते पण तेच दुसरे भोईर जे अलिबागमध्ये आहेत त्यांनी पक्षाच्या विरोधी कारवाया केल्या कामकाज केलं तर त्यांची अजून पक्षातनं हकालपट्टी होत नाही हा युतीचा धर्म होत नाही आहे टाळी हे एका हाताने वाजत नाही आहे आम्ही खूप छोटे आहोत फक्त आम्ही आपल्याला विनंती करतो की युतीमध्ये जसं राष्ट्रवादी भाजप आणि शिवसेना आपण एकत्र आहोत त्यावेळेला राष्ट्रवादीने या वॉर्डमध्ये धर्म पाहिला पण बी जे पीने धर्म पाहिला नाही बी जे पीच्या वरिष्ठ नेत्यांनी प्रवास क्रमांक दहामध्ये ही जागा शिवसेनेला पोहोचली होती पण स्थानिक इतूरच्या नेतृत्वानी नाव घ्यायचं झालं तर राजेश मपारा आणि गीताताई पालच्या यांच्या आत्ताहासामुळे तिकडे भाजपनी ही निवडणूक या इतूरच्या जनतेवरती लादली पण जनतेनेसुद्धा शिवसेनेवरचा विश्वास सार्थ ठरवला आणि जिग्षाच्या रूपाने एक होतकरू आणि चांगली उमेदवार आपण विजयी करण्यामध्ये आपल्याला यश मिळालं आज माने आपल्या आशीर्वादाने पाली नगरपंचायतीवर शिवसेनेचाच भगवा पडकतोय अडीच वर्षाचा काळ संपलेला आहे आपण पालीमध्ये येता येता पालीमध्ये आगमन केलं आणि नवीन जी आर आज पारित झालेलं आहे ते अडीच वर्षाचा जो नगराध्यक्षाचा काळ होता तो काळ आता अडीच वर्षाऐवजी पाच वर्ष करण्यात आलेला आहे आणि मला सांगायला आनंद होतो की या पाच वर्षाकरता प्रणाली सुरज शेळके ह्या पाली नगरपंचायतीच्या शिवसेनेच्या नगर नगराध्यक्षा असतील ज्याच्यामध्ये आता कोणतंही दुमत असण्याचं कारण नाही आणि जशी शिवसेनेची सत्ता पालीवरती आहे तशीच जिल्हा सुद्धा दोन्ही उमेदवार हे शिवसेनेच्या निवडून आणून आम्ही आपण जिल्हा जिल्हाध्यक्ष जिल्हा परिषदेचा अध्यक्ष कसा व्हा ता त्याच्या त्याचा खाणीचा वाटा नक्की उचलून एवढं बोलतो आणि ते आमचं जैन जेल कार्यकर्त्यांचा हे होता की शंभर टक्के आपली सीट लागेल म्हणून या ठिकाणी आता जे इलेक्शन झालं जे मतदान झालं त्याच्यामध्ये जा बी जे पी वर्सेस शिवसेना असं झालं आणि प्रभा क्रमांक दहामधून आमच्या जिज्ञा कोडागळी म्हणून ह्या उमेदवार अतिशय भ भरघोस मताने निवडून आल्या कारण कार्यकर्त्यांना आणि मतदारांना नक्की आत्मविश्वास होता की त्यांचं एकंदरीत जो समाजाच्या प्रती असलेला ओढा आणि सहभाग कारण आताच मी ऐकलं त्यांचे पतीराज यांच्याकडे देवस्थानची हे आहे गुरवकी म्हणून तर त्यानिमित्ताने त्या माध्यमातून लोकसंपर्क हा जास्तीत जास्त होता की या ठिकाणी आणि आमच्या ह्या नगरपालिकेच्या नगराध्यक्ष शैसे मॅडम ह्या सुद्धा महिला नगराध्यक्ष आहेत आणि सगळं बघितलं तर सगळे अगदी तरुण या ठिकाणी या महिला आहेत मी एवढंच सांगेन की पाली हे एक गणपती संस्थान आहे आणि अधिकाधिक पर्यटक कसे आकर्षिले जातील या माध्यमातून एक एक पावलं उचलली पाहिजे आताच मी सूचित केलं की एक देवस्थान म्हणून पर्यटकांचा ओढा आहे त्याचप्रमाणे जर एखादं जागा रिक्त असेल तर आमदार साहेबांच्या माध्यमातून आपण त्याला निधी देऊ एखादं उत्तम असं गार्डन वगैरे तयार करू जेणेकरून पर्यटक आपण जर बाहेर प फिरायला जातो तर आपण तिकीटं भरून पैसे भरून आपण रोज गार्डन वगैरे बघतो त्या माध्यमातून ती एक संकल्पना घेऊन ते माझ्या पालीमध्ये का करू शकत नाही तर त्यासाठी मी आता सूचित केलं की पर्यटकांची जास्त इथे कसं वाढलं जाईल पर्यटन परियता। आणि पर्यटन वाढलं तर आपल्या स्थानिक लोकांना एक उत्पन्नाचं साधन होईल असं या ठिकाणी मी सूचित केलेलं आहे